Hello everyone, welcome to my channel. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर सकाळी सकाळी मी व्हिडिओची स्टार्टिंग करत आहे आमच्या टेरेसवरून. आणि टेरेसवरून का, तर मम्मी बनवत आहे बाजरीच्या खारवड्या. तर मी आली आहे म्हणून तिने ही सुरुवात केलेली आहे, नाही तर तिला मुलांमधून मग वेळच मिळत नाही, कारण वहिनी आणि भाऊ दोघेही कामाला जातात, मग तिला दिवसभर मुलांना बघावं लागतं, तर तिला ते बिलकुल जमत नाही हे उन्हाळी काम. तर मी आली आहे तर त्याच्यामुळे मलाही द्यायला थोडंसं होईल आणि त्यांनाही होईल म्हणून तिने आज हे बनवायला घेतलेलं आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल तुम्ही, तर तिने बाजरी भिजू घातलेली होती, तर त्याच बाजरीपासून आता या चकल्या बनवत आहे. तर याला नाव आहे, याला म्हणतात खारवड्या. तर तेच चालू आहे आमचं. आणि मामाही आलेला होता सकाळी सकाळी, तर तोही मदत करतोय त्या चकल्या टा घालायला.
तिकडे थांबणार ना तू नीट बस व्यवस्थित. काही गोल नसतं होत या. हे असंच खायचं असतं. मोडून खात बाई, हे तळत नसतं असं. मोडून खायचं असतं तुकडे तुकडे करून.
काय केलंय मम्मी हे?
वांग.
वंग, वरण, भाकरी, भात.
सगळा स्वयंपाक केला मी करून. वरण, भात, भाजी, भाकरी, चपात्या. किती वाजले?
दीड.
म्हणजे ते डाळ बीळ काढायची. जाऊ दे मग, चार दिवसात म्हणल्यावर कुठं नाही.
आमची मम्मी अशी मोठ्या मोठ्या भाकऱ्या करते हाय ना ग?
भाकऱ्या नाही, भाकरी म्हणा.
भाकरी. अग एक असली की भाकरी, अनेक असल्या की
भाकरीच.
आता टोपल्यामध्ये कागद का टाकलाय?
आम्ही पहिल्यापासून कागदच टाकतो, पेपर, न्यूज पेपर.
अगं पण त्या पेपरची शाई लागते ना चपात्यांना.
मग काय टाकायचं तर?
थांब ना, माझ्याकडे आहे एक गंमत तुझ्या टोपल्यात टाकण्यासाठी. तर इथे माझ्याकडे आहे Oddy Uniwrapचं paperfoil. तर हे आहे reheatable, non sticky, grease proof, oven safe आणि मेन म्हणजे इको फ्रेंडली आहे हा. तर जसं की मी मम्मीला सांगितलंच की पेपर किती घातक आहे आपल्यासाठी म्हणून, तर याचे खूप सारे फायदे आहेत आपल्याला वापरण्याचे. जसं की प्लास्टिक आणि फॉईल पेपर जे आहे तर ते एकदा यूज केलं की लगेचच खराब होऊन जातं, पण हे लवकर खराब होणारं नाहीये. इवन याचे खूप सारे उपयोगही आहेत. तुम्ही याला आपल्या फ्रीजमध्ये प्लास्टिक न वापरता भाज्या वगैरे ठेवण्यासाठी सुद्धा वापरू शकता. त्यानंतर मायक्रोवेव्ह सेफ आहे, त्यामुळे जर तुम्हाला तुमचं जेवण वगैरे म्हणजेच तुमची पोळी चपाती वगैरे गरम करायची असेल तर तुम्ही डायरेक्टली ओव्हनमध्ये वापरलं तरीही चालेल, कारण ते रिहीटेबल आहे. तर खूप सारे फायदे आहेत याचे आणि जेवण जे आहे तर ते अगदी फ्रेश राहतं याच्यामध्ये, गरम म्हणणार नाही मी, पण अगदी फ्रेश राहतं. पोळी तुमची जशीची तशी राहते त्याच्यामध्ये आणि मी हे स्वतः वापरती आहे. तर हे जे पॅकेट आहे तर माझं पूर्ण एक वापरून झालेलं आहे आणि खूप सारे उपयोग याचे चांगले चांगले आहेत. आणि हे मी ओपन सुद्धा करून तुम्हाला दाखवणार आहे की तुम्ही याला कसं कसं वापरू शकता ते.
तर तुम्हाला अगदी डीप फ्रीजमध्ये वगैरे नॉनव्हेज किंवा मासे वगैरे ठेवायचे असतील तरीही तुम्ही ते ठेवू शकता. हा फॉईल पेपर बिलकुल सुद्धा खराब होत नाही. फॉईल पेपर नाही, हा paperfoil आहे आणि जो आपला फॉईल पेपर असतो तर तो लगेचच खराब होतो, म्हणजे तुम्ही फक्त वन टाइम यूज करू शकता त्याला. पण याचं
आणि असंही Aluminiumfoil हा आपल्या शरीरासाठी चांगला नसतोच, तर त्याच्या जागी आपण हा जो ऑडीचा युनिरॅप आहे तर तो नक्कीच वापरू शकतो.
संध्याकाळचे चार वाजलेत आणि मी ज्या सकाळी खारवड्या बनवलेल्या होत्या तर त्या बघायला आली आहे. आणि झालं असं की आम्हाला निघायचं होतं खरं तर आजच, पण प्लॅनिंग परत चेंज झालं आणि सोनूच्या पप्पांनी मला आणि सोनूला इथेच ठेवलेलं आहे आणि ते एकटेच गेलेत. तर मग प्लॅनिंग झालंच होतं रद्द, तर मग मी थांबली आहे आणि त्यांची निघायची तयारी चालू झालेली आहे. जर आम्ही दोघंही जाणार असतो ना तर लवकर निघून गेलो असतो, पण ते एकटेच जाणार होते तर मग थोडा वेळ थांबले ते अजून. आणि ही आहे आमची टेरेस आणि ही आहेत मम्मीची झाडं. तर तिने खूप छान अशी छोटीशी बागवरती तयार केलेली आहे. फुलांचे वगैरे झाडं भरपूर लावलेली आहेत तिने. आळू आणि बरंच काही करत असते त्या कुंड्यांमध्ये, वेगवेगळ्या बिया टाकून तिचं चालू असतं काही काही करणं. तर खूप सुंदर अशा दिसतात या कुंड्या, इथे वरती आले की खूप छान वाटतं. तर आता यांना हे मी पलटी मारते आणि सोनूचे पप्पा निघणार आहेत जाण्यासाठी, तर त्यांचं म्हणजे त्यांना भाजी पोळी वगैरे पण द्यायची होती बांधून, तर तीही मी खाली जाऊन आता बांधून देणार आहे.
व्हिडिओ चालू आहे.
अहो, आंबटवालाच भारी लागतो. पापडे आळते.
दीड मिनिट बस का?
हम्म? हम्म.
सोनूचे पप्पा निघालेत तर त्यांचा म्हणजे टिफिन थोडक्यात मी बांधून देते. तर त्यांना ही कांद्याची चटणी बनवून दिली आहे, जी की त्यांना दोन तीन दिवस जरी खायचे असेल तरी ती होईल म्हणून. आणि ही मम्मीच्या हातची चटणी त्यांना खूप आवडते, त्यामुळे तिने तीच बनवली होती. त्यानंतर आता मी पोळ्या रॅप करणार आहे त्यांच्यासाठी, त्याच्यासाठी मी वापरते इथे हा ऑडीचा युनिरॅप. तर खूप जास्त फायदे आहेत या पेपरचे आणि खरंच याच्यामध्ये म्हणजे आपल्या फ्रीजमधल्या भाज्या, इवन तुम्हाला डीप फ्रीजमध्ये वगैरे पण काही ठेवायचं असेल तर बटर पेपरसुद्धा खराब होऊन जातो, पण हा पेपर खराब होत नाही. तर तुम्हाला जे पण तुमचं जेवण खाणं वगैरे पॅक करायचं आहे तर ते खूप फ्रेश आणि छान राहतं याच्यामध्ये. तर बघू शकताय तुम्ही पेपरची क्वालिटी ही खूप छान आहे, म्हणजे अगदी इझिली तुटतही नाही आहे तो, फाटत नाही आहे, म्हणजे तिथूनच कळतं की आपल्याला पेपरची क्वालिटी कशी आहे ती. तर एक मोठा पेपर मी आता काढून घेते आणि त्याच्यातच त्यांना पोळ्या रॅप करणार आहे, कारण डब्यात सुद्धा खराब होऊन जातात, उन्हाळ्याचे दिवस आहेत तर लगेचच पोळ्यांना वास यायला लागतो आणि फॉईल पेपरमध्ये लगेचच फाटून जातो. फॉईल पेपरमध्ये काढेपर्यंत तो फाटून जातो, म्हणजे आपल्याला वन टाइमच तो यूज करता येतो. आणि प्लास्टिकमध्ये वगैरे पण खराबच होऊन जातं जेवण, पण हा युनिरॅप खरंच खूप मॅजिकल आहे आणि मला तर खूप आवडला आहे. तुम्हीही ट्राय करून बघा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची डिटेल देत आहे. तुम्ही तुम्हाला आवडला असेल हा युनिरॅप तर नक्कीच तुमच्या ज्या पण किचनच्या गोष्टींमध्ये तुम्ही तुमचा फॉईल पेपर वापरता तिथे हा युनिरॅप नक्कीच वापरू शकता आणि थोडासा खर्च आपल्या हेल्थसाठी करूच शकता नक्कीच. तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची डिटेल देत आहे, तर डिटेल नक्की चेक करा आणि वापरलात जर युनिरॅप तर मला नक्की कळवा की तुम्हालाही कसा वाटला तो. मला तर खूप जास्त आवडलेला आहे. चला, यांचा टिफिन झालेला आहे पॅक आणि आता आम्ही यांना सोडायला निघतोय.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची बाय लिंक आहे आणि त्या बाय लिंकवरती जाऊन डायरेक्ट तुम्ही याच्यासाठी शॉपिंग करू शकता, म्हणजेच डायरेक्ट तुम्ही हा युनिरॅप विकत घेऊ शकता त्या लिंकवरती जाऊन.
मग थांबतो का इथेच? मग मी जाऊ का एकटा?
तुला पण करमते.
हा करमते, पण काय करतो बाळा, कामाला गेलंस तर भागायचं संध्याकाळी.
सोनूचे पप्पा चाललेले आहेत गावाला आणि आम्हा दोघांनाही इथेच ठेवलं त्यांनी, कारण त्यांचं एक दिवसासाठी काहीतरी अर्जंट काम आलेलं होतं.
जातो. हा जातो रे, जातो रे, लगेच नंतर येतो ना मी.
तर असंही दोनच दिवसासाठी ते गेले होते, तर मला म्हटले की मला परत तीन दिवस सुट्ट्या आहेत तर तुम्ही दोघे इथेच राहावा आणि मी परत येतो तुला घ्यायला म्हणून.
शुक्रवारी येतो. आज कोण वार आहे?
तर मग ते एकटेच आता निघालेले आहेत आणि आम्हा दोघांनाही इथंच ठेवलेलं आहे.
हा सकाळी सुट्टी आहे रे, पण आता संध्याकाळी जायला लागेल ना. हम्म?
आता ते जातील आणि दोन दिवसांनी मग परत रिटर्न येतील आम्हाला घ्यायला.
जाऊ का?
तर इथे सोनूचं रडणं चालू आहे, तर तो म्हणत होता की आपण तिघे इथेच राहूया म्हणून.
नाही अजून पण सुट्टी, कामाला जायचं. ऊन पडल्यावर कशी सुट्टी होती? ऊन पडल्यावर मी जेव्हा येतो ना. तिकडं तिकडं बघ, आईकडं बघ.
जाऊ दे बाळा, आपण राहू इथं.
हं?
हा
तू राहतो ना इथं?
सोना
हं?
जाऊ दे बाबा.
चल ना, जाऊ का मी? हं? लगेच येतो की सकाळी ऊन पडल्यावर.
हॉटेलला काय करायचं? हे मशीन काय ठेवलं ते घेऊन जाशील ना.
नंतर येतो. काय दोघातलं कोण येतं माझ्या बरोबर?
शंभर दीडशे रुपये घेतो.
Hi guys.
हा, अरे मी लगेच येणार आहे माझं, मी लगेच येणार आहे रे, लगेच.
ए थांब ना एक मिनिट, मला नाही चालत. Bye bye. वर वर. <laughs>
तर चालेल, सोनूचे पप्पा आणि सोनू खूप मागे लागला होता त्यांच्या मागे लागला असं नाही, पण तो त्यांना पण म्हणत होता की तुम्ही पण नका जाऊ, आपण तिघे पण इथेच राहूयात म्हणून. तर त्याची चालू होती रडारडी.
वाकू नकोस,
शेवटी मग समजवलं त्याला आणि आता इथे करतोय तो पप्पांना बाय बाय.
लवकर या म्हण म्हण ना.
तर चला मग या व्हिडिओला पण मी इथेच थांबवते, जास्त लांबवत नाही. I hope हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर पटकन करून टाका. भेटूया उद्याच्या अजून छानशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.